तानुबाई बिरजे पत्रकार कक्षाच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त पत्रकारांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
मराठा सेवा संघ ही कुठल्याही जातीची संघटना नाही. अठरा पगड बलुतेदार आणि सर्व जाती धर्मांना घेऊन एकत्रित काम करणारी ही संघटना आहे. दरम्यान समाजामध्ये दुफळी करण्याचा प्रयत्न केला जातोय, याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारांनी आपली लेखणी चालवावी असं मत शिवसेना जिल्हाप्रमुख तथा मराठी नागरी पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे यांनी व्यक्त केलं. दरम्यान तानुबाई बिरजे पत्रकार कक्षाच्या वतीनं रविवार दिनांक तीस मार्च रोजी गुढीपाडवा आणि नूतन मराठी वर्षानिमित्त पत्रकारांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अमोल शिंदे हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मराठा सेवा संघाचे प्रशांत पाटील, जे के देशमुख, दत्तामामा मुळे, सोमनाथ राऊत, विश्वनाथ गायकवाड, सिद्धाराम पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान मराठा सेवा संघ हा सर्व जाती धर्माला अठरा पगड जातींना एकत्रित घेऊन जाणारी संघटना आहे हे वेळोवेळी सिद्ध झालं आहे. पत्रकारांनी देखील वास्तववादी विचार करून आपली लेखणी चालवावी, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून लेखन करून वास्तव समाजापुढे आणावं अशी अपेक्षा शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली.
मराठा समाजाने कायमच मोठा भाऊ म्हणून या सगळ्या जातींना एकत्र बांधण्याचंच काम आजवर केलेलं आहे. हे सगळं सांगण्याची गरज नाही. हे दाखले आपल्याला वारंवार गावापासून ते देश पातळीवर नेतृत्व करणाऱ्या आमच्या मराठा समाजाच्या नेतृत्वाकडे बघितलं तर मराठा समाजाच्या नेतृत्वाने कधीच दुसऱ्या जातीला डावलून काम केलेलं नाही आहे. तर सगळ्याला एकत्र नेण्याचं काम शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार सातत्यानं जपण्या जपण्याचं काम याआधी नेतृत्वानं केलेलं आहे. आता मराठा समाजाने कुठं नेऊन कुठपर्यंत जाऊन नेतृत्व केलं तर असं जर शोधलं तर बघितलं, पूर्वी आपल्याला माहीत नव्हतं, पण आज जर बारीक अभ्यास केल्यानंतर पत्रकारांचे कधी कधी लेख येतात, एक एक विषयामध्ये तुम्ही जे संशोधन करता केलेल्या कामाच्या बाबतीत, तर कोणतंही क्षेत्र नाही की त्यामध्ये मराठा समाजाने उच्च लेवलला काम केलं असा व्यक्ती सापडत नाही, असं कुठलं क्षेत्रच राहिलेलं नाही. कारण जे काही उदाहरण आहे, वैज्ञानिक क्षेत्र असू द्या, पत्रकारिता असू द्या, नेतृत्व करण्याचे गुण असू द्या, कॉन्ट्रॅक्टदारही असू द्या, या सगळ्याचं नेतृत्व मराठा समाजाने प्रचंड मोठ्या प्रमाणात केल्याचे दाखले आपल्याला भेटतात.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. यावेळी तानुबाई बिरजे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी प्रास्ताविक भाषणातून कार्यक्रम घेण्यामागची भूमिका विशद केली. यावेळी प्रमोद बोडके यांनी सत्कार मूर्तींच्या वतीनं सत्कारास उत्तर दिलं. विविध दैनिकांमध्ये, चॅनलमध्ये काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आर पी पाटील, प्रकाश ननवरे, राम माने, गोवर्धन गुंड, लिंबाराज जाधव यांनी परिश्रम घेतले.